तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी आणि मुद्रांक विभागाविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न बनत असतील बघा, ते सगळे प्रश्न आपण पाहणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओची जर पी डी एफ पाहिजे असेल तर पी डी एफची जी काही लिंक आहे पहा आपल्या टेलिग्राम चॅनलची, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली पहा, त्यावरती जाऊन तुम्ही याच्या पी डी एफ डाउनलोड करू शकता. त्याचसोबत आपला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा बघा, त्यावर आपण नवीन नोकरी आली तर ती सुद्धा टाकत असतो, त्यामुळे दोन्ही चॅनल तुम्ही अवश्य जॉईन करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न पाहू शकता. नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे या पदाचा कार्यभार धारण केलेले या ठिकाणी आपल्याला विचारले पहिले अधिकारी कोण होते. या ठिकाणी विचारले पहिले अधिकारी कोण होते, तर लक्षात ठेवा मित्रांनो, श्री वी ना करंदीकर मित्रांनो हे पहिले अधिकारी होते. लक्षात ठेवायचं आहे, श्री वी ना करंदीकर हे पहिले अधिकारी होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य सरकारच्या कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला जर याचं उत्तर येत असेल बघा तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊ शकता. तर बघा याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, महसूल आणि वन विभाग. त्याचबरोबर आपले महसूल मंत्री कोण आहेत हे सुद्धा या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की टाईप करा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये नोंदणी विभागाची सुरुवात कधी झाली होती? तर अठराशे पासष्टमध्ये मित्रांनो या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये नोंदणी विभागाची सुरुवात झाली होती. कधी? अठराशे पासष्टमध्ये. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाच्या प्रमुख अधिकारी कोण असतो? तर नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा प्रमुख अधिकारी असतो महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक. लक्षात ठेवा, महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक. प्रश्न क्रमांक चार आहे, मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला होता? तो मुद्रांक कायदा मित्रांनो अठराशे नव्याण्णव मध्ये हा जो काही कायदा आहे हा लागू झाला होता. केव्हा? अठराशे नव्याण्णव मध्ये. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? तर एकोणीसशे आठ मध्ये मित्रांनो नोंदणी कायदा लागू करण्यात आला होता. कधी? एकोणीसशे आठ मध्ये. नेक्स्ट आहे पहा, नोंदणीसाठी आवश्यक दस्तऐवज कोणता दस्त नसतो? तर वसियत नसतो मित्रांनो, लक्षात ठेवा वसियत. विक्रीपत्र असतं, त्याच्यानंतर गहाणखत असतं आणि भाडे करार सुद्धा असतो. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल Hirkani Academy, तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा मित्रांनो. आणि या व्हिडिओला मित्रांनो एक लाईक नक्कीच करा पहा, तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. लाईक केल्यावर कळतं जी काही मी एवढी मेहनत घेतोय ती शंभर टक्के काम करते, त्यामुळे एक लाईक अवश्य करा. आणि मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, ई स्टेप प्रणाली महाराष्ट्रामध्ये केव्हा सुरू झाली होती? सन दोन हजार तेरामध्ये मित्रांनो जी काही ई स्टेप प्रणाली ही सुरू झाली होती आपल्या महाराष्ट्रामध्ये. नेक्स्ट आहे पहा, I R G R म्हणजे I G R म्हणजेच काय? तर बघा इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन, याचा करेक्ट आन्सर आहे पहा इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन.
दस्त नोंदणी करताना मुद्रांक शुल्क कोणावर आधारित असतं? तर बाजार मूल्यावर मित्रांनो हे आधारित असतं. कशावर? बाजार मूल्यावर आधारित असतं. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, मार्केट व्हॅल्यू ठरवण्यासाठी कोणती प्रणाली या ठिकाणी वापरली जाते? तर या ठिकाणी ए एस आर म्हणजे ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स ही जी काही प्रणाली मित्रांनो ही मार्केट व्हॅल्यू ठरवण्यासाठी वापरली जाते. नेक्स्ट आहे पहा, महाराष्ट्रामध्ये किती उपनोंदणी कार्यालय आहेत? तर पाचशे पाचशेच्या आसपास मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये उपनोंदणी कार्यालय पाहायला मिळतात. नोंदणी झाल्यावर दस्त मिळवण्यासाठी किती दिवस लागतात? तर सात दिवस मित्रांनो या ठिकाणी नोंदणी झाल्यावर दस्त मिळवण्यासाठी लागत असतात. महाराष्ट्रामधील नागरिक कोणत्या संकेतस्थळावर ऑनलाईन दस्त करू शकतात? तर आपल्या ही जी काही वेबसाईट आहे बघा, W W W dot I G R Maharashtra dot G O V dot in मित्रांनो ह्या वेबसाईटवर आपले नागरिक काय करू शकतात? ऑनलाईन दस्त तयार करू शकतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नोंदणी शुल्क म्हणजे काय? तर नोंदणी शुल्क म्हणजे दस्त नोंदवताना सरकारकडे भरावायचे जे काही शुल्क असते त्याला या ठिकाणी नोंदणी शुल्क असं म्हटलं जातं. दस्त नोंदणीसाठी किती साक्षीदार आवश्यक असतात? तर या ठिकाणी दोनच साक्षीदार आवश्यक असतात पहा. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस अधीन नाही? तर मित्रांनो घर भाडे करार बारा महिन्यांपेक्षा या ठिकाणी कमी हे काय बघा या ठिकाणी नोंदणीस अधीन नाही. Live and licence live and licence हा करार किती वर्षासाठी करता येतो? मित्रांनो हा तीन वर्षासाठी करार करता येतो. किती? तीन वर्षासाठी हा करार आपल्याला करता येतो. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, मुद्रांक शुल्कामध्ये सवलत कोणाकडून मिळू शकते किंवा कोणाला मिळू शकते? तर या ठिकाणी महिलाला मिळू शकते, अपंगाला मिळू शकते, कृषकला मिळू शकते. म्हणजे ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्वांना या ठिकाणी मुद्रांक शुल्कामध्ये सवलत मिळू शकते. ई स्टॅम्पिंगसाठी अधिकृत एजन्सी कोणती आहे? तर ई स्टॅम्पिंगसाठी अधिकृत एजन्सी मित्रांनो U I D A I मित्रांनो ही काय पहा ई स्टॅम्पिंगसाठी अधिकृत एजन्सी आहे. नेक्स्ट आहे पहा, दस्त नोंदणी कार्य कालमर्यादा काय आहे? दस्त नोंदणी कालमर्यादा काय आहे? तर या ठिकाणी चार महिने. मित्रांनो लक्षात ठेवा, चार महिने या ठिकाणी याचं बरोबर उत्तर आहे. मुद्रांक शुल्क कोणत्या कायद्यानुसार आकारलं जातं? मुद्रांक शुल्क कोणत्या कायद्यानुसार आकारले जाते? तर भारतीय मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णव नुसार हे आकारलं जातं. दस्त नोंदणीला विलंब झाल्यास काय आकारलं जातं? तर मित्रांनो या ठिकाणी पहा, दंड आकारला जातो. काय? दंड आकारण्यात येतो. खालीलपैकी कोणता दस्त ऑनलाईन नोंदवता येतो?
तर पहा, भाडे करार, विवाह नोंदणी, विक्रीपत्र म्हणजे वरीलपैकी सर्व या ठिकाणी पहा आपल्याला ऑनलाईन नोंदवता येतं. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, ई स्टेप इन ही जी काही सुविधा आहे कशासाठी वापरली जाते? तर ऑनलाईन अपॉइंटमेंटसाठी मित्रांनो ही वापरली जाते. मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता लवकरच नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे हॉल तिकीटसुद्धा येणार आहेत आणि हॉल तिकीट आल्यानंतर आपण गडबडून जातो, त्यामुळे आताच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपण पी डी एफ लॉन्च केलेले आहेत. पहा तुम्हाला हे एकशे एकोणपन्नास रुपये लवकरात लवकर या ठिकाणी एकशे एकोणपन्नासच्या नोट घ्यायचे आहेत, कारण की अभ्यास करणं महत्त्वाचं नाही, अभ्यास योग्य डायरेक्शनने होणं खूप गरजेचं आहे. जर आपण बघा एखाद्या रस्त्याने चाललो आणि आपला जर रस्ताच चुकीचा असेल ना, आपण गाडी जितकी फास्ट चालवतो तितकं आपल्या टार्गेटपासून का जे काय आपल्या ठिकाणाला जायचं आहे त्या ठिकाणापासून आपण लांब जातो. त्यामुळे योग्य निर्णय आपल्याला जायचं आहे त्याच ठिकाणी, परंतु योग्य रस्त्याने जायचं आहे. तर योग्य रस्ता आपण तुमच्यासाठी तयार केलेला बघा नोट्स. या नोट्स खूप महत्त्वाच्या असणार आहेत. तुम्हाला ह्या नोट्स घ्यायच्या आहेत एकशे एकोणपन्नासमध्ये ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काही नंबर आहे आपला, हा फोनपे गुगल पे दोन्हीला पण आहे. पहा याला तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी सेंड करायचे आहेत आणि याच नंबरला मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि लगेच तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला नोट्स पाठवले जातील आणि ग्रुपला ॲड केलं जाईल. चालू घडामोडी तर तुम्हाला मिळणार एका वर्षाच्या आणि सगळे I B P S पॅटर्ननुसार नोट्स मिळून जातील आणि डायरेक्ट अभ्यासाला लागायचं आहे मित्रांनो. जास्त काही सांगणार नाही, ज्याला खरोखर महत्त्वाचे वाटतात ते शंभर टक्के घेणारचे नोट्स. चला पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणते दस्त विभागाच्या वेबसाईटवर डाउनलोड करता येतात? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा, पूर्वदाखल दस्त नमुने हे या ठिकाणी डाउनलोड करता येतात. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दस्त नोंदणीसाठी वापरली जाणारी ऑनलाईन प्रणाली कोणती आहे? तर ई स्टॅम्पिंग मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे पहा, काय पहा ई स्टॅम्पिंग. नेक्स्ट आहे पहा, ए एस आर म्हणजे काय? ए एस आर म्हणजेच ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स हा याचा काय पहा लॉंग फॉर्म आहे. दस्त नोंदणीसाठी मुद्रांक शुल्क कशाच्या टक्केवारीवर आधारित असते? दस्त नोंदणीसाठी मुद्रांक शुल्क कशाच्या टक्केवारीवर आधारित असते? तर दस्ताच्या बाजार मूल्यावर मित्रांनो हे आधारित असतं. दस्ताच्या मुद्रांक विभागाची अधिकृत वेबसाईट कोणती आहे? तर W W W Maha I G R dot G O V dot in ही आहे. दस्त नोंदणी करताना कोणती कागदपत्रे आवश्यक असतात? तर मित्रांनो दस्त नोंदणी करताना आधार कार्ड लागतं, दस्ताचा मूळ नमुना लागतो, फोटो आणि अंगठ्याचे ठसे लागतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपलं बरोबर आहेत. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या महसुलातील वाटा सुमारे किती टक्के आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर वीस टक्क्यापेक्षा अधिक याचं करेक्ट आन्सर आहे पहा. नेक्स्ट पहा, कोणता दस्त नोंदणीस बंधनकारक नसतो? तर पहा बी आणि सी म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं वसियत आणि भाडे करार हा या ठिकाणी बंधनकारक नसतो. तर बघा याचं उत्तर काय बघा दस्त मिळाल्याचे. पुढचा प्रश्न आहे पहा, मुद्रांक शुल्कामध्ये महिलांना मिळणारी सवलत सध्या किती आहे? एक टक्क्यापर्यंत याचं बरोबर उत्तर आहे पहा, किती एक टक्क्यापर्यंत. पुढचा प्रश्न पहा, दस्त नोंदणी करताना दाखल तारीख म्हणजे काय? तर बघा, दस्त मिळाल्याची जी काही तारीख आहे यालाच काय म्हणतात मित्रांनो, दाखल तारीख असं म्हटलं जातं. मुद्रांक शुल्कात महिलांना मिळणारी सवलत सध्या किती टक्क्यांपर्यंत आहे? तर आत्ताच पाहिलं आपण, एक टक्क्यांपर्यंत आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस बंधनकारक आहे? तर विक्री पत्र म्हणजे त्याला सेल डीड असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी सरकारने सुरू केलेली सेवा कोणती आहे? तर ई रजिस्ट्रेशन ही जी काही सेवा आहे मित्रांनो ही चालू केली आहे. पुढचा प्रश्न आहे, दस्त नोंदणीची जी काही मुदत आहे चार महिने असते, ही मुदत कोणत्या कायद्यानुसार आहे? तर भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठ. लक्षात ठेवा, भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठ. दस्ताच्या शोधासाठी कोणती सेवा वापरली जाते? तर बघा, ऑप्शन क्रमांक आहे ई सर्च ही जी काही सेवा आहे मित्रांनो ही या ठिकाणी वापरली जाते. लक्षात ठेवायचं ई सर्च. आणि मित्रांनो आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे. पहा, भारताचे नवीन जे काही न्यायाधीश आहेत पहा, हे भारताचे नवीन न्यायाधीश कोण बनले आहेत आणि ते कितवे बनलेले आहेत आणि ते कोणत्या आपल्या महाराष्ट्रातील राज्यातले आहेत हे सुद्धा आपल्याला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. बघा, पेपरमध्ये शंभर टक्के आपल्याला प्रश्न पाहायला भेटू शकतो, त्यामुळे याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की भारताचे आपले सरन्यायाधीश कोण बनले आहेत. या व्हिडिओला नक्की चेक लाईक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. बघा, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या करिअरबद्दल बघा या ठिकाणी टेन्शनमध्ये आणि करिअर तुम्हाला घडवायचं आहे, त्यामुळेच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. नक्कीच या उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे. उत्तर चुकलं तरी चुकू द्या, परंतु या ठिकाणी टाईप करा. चॅनलला नक्की शंभर टक्के सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा. कमीत कमी पाच मित्रांना तरी हा व्हिडिओ शेअर करा.